सो श्री स्वामी समर्थ. कशा सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काय होतंय ना की ते जास्त म्हणजे इकडनं म्हणजे क्लॅरिटी येत नाही आहे आणि दिसतही नाही आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे मला बेडरूममध्येच बसावं लागतं आणि हॉलमध्ये आणि ह्याच्यामध्ये पूर्ण अंधारच होतो आणि व्यवस्थित क्लॅरिटी काही दिसत नाही आहे. आणखीन पण एवढं व्यवस्थित दिसत नाही आहे कारण सो इकडून ऊन आहे तिकडनं ऊन येतं त्या बाजूने, त्याच्यामुळे असं होतं. तर असं रात्री झालं की जेव्हा आम्ही बसलो तेव्हा मुलीने सांगितलं, मम्मी तुला माहिती आहे का? म्हणलं नाही आहे. तर ती म्हटली आमच्या स्कूलमध्ये पण बिबट्या आला होता, मग सगळे गेट वगैरे बंद केले. बापरे म्हणलं, अवघडच झालं होतं की मग. मग नंतर ती म्हटली सगळे गेट वगैरे बंद केले आणि आम्हाला ह्या बाहेरच्या गेटवरनं म्हणजे पलीकडच्या गेटवरनं दोन गेट आहेत त्यांच्या स्कूलला, मग ह्या गेटवरनं बाहेर आम्हाला म्हणजे पाठवलं मग टीचरांनी. म्हणलं ठीक आहे. ते झालं नाही तर रात्री 12ला आमच्या पार्किंगमध्येच बिबट्या आला. नंतर मी बोललेच होते, म्हणलं प्रगती आपल्या इकडे तर नाही येणार ना तो बिबट्या? तर ती म्हणली नाही मम्मा येणार. म्हणून तर सो रात्री तर इथेच आला ना पार्किंगमध्ये. एवढं प्रचंड आम्ही सगळे घाबरलो होतो. मग खूप वेळ राहिला तो आणि आम्ही पाहिला पण ह्याच्यामधून गॅलरीमधून. खूप डेंजर प्राणी यार तो आणि एवढं म्हणजे भीती वाटण्यासारखं आहे ना खूप खूप. कारण सगळीकडं पाहतच होता तो, कुणी आहे का नाही आहे, पण त्याला काय कुणी सापडलं नाही आहे. आणि बरं झालं नाही का, नाहीतर कुणी जर कुणाची मुलं वगैरे जर खेळत असतं तर खूप अवघड झालं असतं. पण बरं झालं कोणाला काही झालेलं नाही आहे किंवा काही नाही. पण तो निघून गेला. पण CCTVमध्ये पूर्ण हे झालं आहे तो, आम्ही पाहिलं नंतर CCTVमध्ये की खरंच एवढं भयंकर प्राणी आहे, चातुर प्राणी आहे. आणि आम्ही गॅलरीतून पाहतो तरी पण त्याचं लक्ष खूप होतं की कुठे काही आहे का, काही नाही आहे का. तर खरं सिरियसली सगळेजण काळजी घ्या. आणि हेच मी सांगायचं तात्पर्य हेच आहे तुम्हाला. एक सेकंड मोबाईल ठेवत आहे. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की खरंच सर्वांनी काळजी घ्या आणि त्याच्यापासून सावध राहा आणि मुलांना आपल्या बाहेर शक्यतो पाठवूच नका, कारण तो एवढा चातुर प्राणी आहे की खरंच त्याचं खूप लक्ष असतं आणि आपल्या मुलांना काही कळत नाही, खेळण्याच्या राड्यामध्ये ते जातात, त्याच धुंदीमध्ये असतात, त्यांचं काही दुसरीकडे लक्ष नसतं. त्याच्यामुळे सांगते खरंच लक्ष द्या मुलांकडे आणि तुम्ही काळजी घ्या. कुठे जाताना व्यवस्थित जा, लवकर रिटर्न वापस या. कारण असं झालं आहे सध्याचं कंडिशन की अगोदर होता करोनाची दहशत, आता झाली बिबट्याची दहशत. <laughs> कारण ते करोना तरी वेगळा रोग होता, पण हा डायरेक्टली मर्डरच आहे. त्याच्यासमोर गेलं की तो काही सोडत नाही, डायरेक्ट वरती. त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. एकतर शक्यतो आपल्या मुलांची खरंच काळजी घेणं गरजेचं आहे. कुठेही बाहेर खेळायला पाठवू नका. जरी गेलात तरी पण त्यांच्यासोबत तुम्हीही जा आणि एक तर मुलांना कुठे सोडू नका. तर बाय. श्री स्वामी समर्थ.